अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, दहा मे दहा मे दिवशी आहे अक्षय तृतीया मित्रांनो. ह्या दिवशी आपल्याला काही वस्तू खरेदी करायच्या आहे मित्रांनो. हे बघा, त्या आधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल आधी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल आणि व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो. लाईक तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. एक लाईक करा. हे बघा, दहा दहा मे रोजी आहे अक्षय तृतीया मित्रांनो. हे बघा, ह्या तिथीला खूप शुभ मुहूर्त मानला जातो मित्रांनो. असे मानले जाते की ह्या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले केले जातात मित्रांनो. अक्षय तृतीयाच्या दिवशी लग्न, घर घर बनवतात किंवा नवीन व्यवसायसुद्धा सुरू करतात मित्रांनो, इत्यादी कार्य सुरू करतात. अत्यंत शुभ आणि फलदायक मानले जातात मित्रांनो. ज्योतिषी शास्त्रानुसार अक्षय तृतीयाच्या दिवशी पा काही पाच वस्तू आपल्याला खरेदी करणे खूप खूप शुभ आहे मित्रांनो. यामुळे धनात वाढ होते आणि कुटुंबातील सदस्यां सुख समृद्धी येते मित्रांनो. हे बघा, आपण जाणून घेऊया ह्या अक्षय तृतीयाला अशा कोणत्या पाच गोष्टी आपल्याला खरेदी करायच्या आहे. बघा मित्रांनो, अक्षय तृतीयाच्या दिवशी सोने सान सोने चांदी खरेदी करणे खूप खूप शुभ आहे मित्रांनो. पण त्यामुळे काही माझ्या काही माझ्या मित्रमैत्रिणी ज्या अशा आहेत मित्रांनो, त्या सोने चांदी खरेदी करू शकत नाही मित्रांनो. काही करू शकता, काही सोने चांदी खरेदी करू शकतात आणि काही ज्या अशा आहेत मित्रांनो, त्यांच्या परिस्थितीमुळे, कोणाची परिस्थिती आहे क सोने चांदी खरेदी करण्याची तर कोणाची परिस्थिती नाही आहे मित्रांनो. त्यांसाठी माझ्या मित्रमैत्रिणींसाठी काही वस्तू मी सांगणार आहेत मित्रांनो. हे बघा, आपण सोने चांदी न खरेदी करू शकत मित्रांनो. आपण जर सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर मित्रांनो आपल्याला ह्या दिवशी काही शुभ गोष्टी मित्रांनो, काही शुभ वस्तू आपल्याला घरी आणायच्या आहे. बघा मित्रांनो, पहिली जी वस्तू आहे मित्रांनो, कापूस. अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला कापूस खरेदी करायचा आहे. बघा मित्रांनो, विशेष महत्त्व आहे आपल्याला. जर तुम्हाला कोणतेही महागडी वस्तू तुम्ही खरेदी करू शक क करू शकत शकल नसाल मित्रांनो, म्हणजे एखादी महागडी वस्तू तुम्ही खरेदी क म्हणजे तुम्ही आणू शकत नसाल मित्रांनो, एखादी वस्तू जी आहे, एखादी महागी वस्तू तुम्ही खरेदी करू परिस्थितीमध्ये कोणी खरेदी करू शकत नाही मित्रांनो. त्यामुळे या दिवशी आपल्याला कापूस खरेदी करायचा आहे बघा मित्रांनो. त्यामुळे कापूस खरेदी करणे खूप खूप शुभ आहे मित्रांनो. त्यामुळे अक्षय तृतीयाच्या दिवशी कापूस खरेदी केल्यामुळे अक्षय तृतीयाच्या दिवशी कापूस खरेदी केल्यामुळे जीवनात शांती येते आणि संपत्तीत मित्रांनो चांगली वाढ होते बघा मित्रांनो. त्यामुळे आपल्याला थोडं का होत नाही मित्रांनो, कापूस खरेदी करायचा म्हणजे करायचाच आहे अक्षय तृतीयाच्या दिवशी या शुभ मुहूर्तावरती बघा मित्रांनो. दुसरे जे आहे मित्रांनो, हे बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला मीठ मीठ खरेदी करणे खूप खूप शुभ आहे मित्रांनो. हे बघा, आपण जर मीठ खरेदी केले मित्रांनो तर शुक्र शुक्र भौतिक सुखाचे स्वामी आहे मित्रांनो. हे बघा, शुक्र भौतिक सुप सुखाचे स्वामी आहे. चंद्रमाता आणि मानसिक शांततेसाठी जबाबदारी ग्रह आहे मित्रांनो, जबाबदार ग्रह आहे, संबंधित मानला आहे मित्रांनो. या दिवशी मग मीठ खरेदी केल्याने मित्रांनो, ह्या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण मीठ खरेदी जर केली मित्रांनो तर आपल्या संपत्तीत वा संपत्ती वाढते. पण या दिवशी चुकूनही मिठाचे सेवन करायचे नाही मित्रांनो. पण आपल्याला या दिवशी आपल्या अन्नामध्ये मीठ टाकायचे नाही मित्रांनो त्या दिवशी. हे बघा, आणि तिसरे जे भांडे आहे मित्रांनो ते आपल्याला तिसरी जी वस्तू आहे ती खरेदी करायची आहे अक्षय तृतीयाच्या दिवशी मित्रांनो. मातीचे मातीचे महत्त्व सोने खरेदी करण्या इतकेच महत्त्व आहे बघा मित्रांनो. मातीला सोन्या खरेदी करण्या इतकेच महत्त्व मानले आहे मित्रांनो. जर तुम्ही सोने चांदी खरेदी करता येत नसेल तर जर तुम्हाला सोने चांदी खरेदी करता येत नसेल तर या दिवशी मातीचे भांडे, मातीची घागर, मातीचे दिवे इत्यादी वस्तू आपल्याला खरेदी करायचे आहे आणि आपल्याला घरी आणायचे आहे मित्रांनो. खूप शुभ आहे मित्रांनो. असे केल्याने तुमच्या असे केल्याने तुमच्या संपत्ती तुमची संपत्ती वाढेल मित्रांनो आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होईल मित्रांनो. आपल्या कुटुंबामध्ये सदस्य आहेत त्यांची प्रगती होईल मित्रांनो आणि संपत्तीमध्ये वाढ होईल. आपण या दिवशी मातीचे भांडे, मातीचे घागर, मातीचे दिवे आपल्याला खरेदी करायचे आहे बघा मित्रांनो. आणि तिसरे जे आहे मित्रांनो, हे बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला जव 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 आणि पिवळी मोहरी मित्रांनो खरेदी करायची आहे. जव आणि पिवळी मोहरी खरेदी करणे खूप खूप शुभ आहे बघा मित्रांनो, खूप शुभ आहे. कारण हे कारण हे पिवळी मोहरी आणि जव कारण हे सोने चांदी खरेदी करण्यासारखेच आहे मित्रांनो. आपण जर आपण जर या दिवशी जव आणि पिवळी मोहरी जर खरेदी केली मित्रांनो तर आपण सोने चांदी खरी खरेदी करण्यासारखेच आहे, इतकेच पुण्य आहे मित्रांनो. हे बघा, अक्षय तृतीयाला घरी जव किंवा पिवळी मोहरी आपण जर घरी आणल्याने लक्ष्मीची कृपा होईल मित्रांनो. लक्ष्मीला लक्ष्मीची कृपा होईल आपल्यावरती. हे बघा, आपल्याला नंतर काय करायचं आहे. हे बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी भांडे भांडे किंवा आपल्याला काय खरेदी करायचे आहे, कवड्या खरेदी करायच्या आहे मित्रांनो, कारण खूप शुभ मानले आहे या दिवशी. तुम्ही तांबे किंवा पितळाचे भांडे खरेदीही करू शकतात मित्रांनो. असे केल्याने तुमच्या संपत्तीत आणि पांढऱ्या कवड्यासुद्धा आपल्याला खरेदी करायच्या आहे. आपण असे केल्याने संपत्तीत वाढ होईल आणि देवी लक्ष्मी देवी लक्ष्मी खूप प्रिय आहे बघा मित्रांनो. देवी लक्ष्मी जी आहे मित्रांनो, त्यांना खूप प्रिय आहे ह्या ह्या वस्तू. आणि ह्या दिवशी आपण गायही खरेदी करू शकतो बघा मित्रांनो, गाय पण खरेदी करू शकतो. आणि लक्ष्मीच्या चरणी चरणी ठेवल्याने मित्रांनो पैशासंबंधित कोणत्याही समस्या आपल्या दूर होईल मित्रांनो. आपल्या त्या समस्या ज्या आहे मित्रांनो, पैशासंबंधित समस्या, त्या आपल्या घरामध्ये कधीही उद्भवणार नाही मित्रांनो. हे बघा, आणि ही छोटीशी माहिती मित्रांनो तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.